सामाजिक कार्यकर्ते पंकेश जाधव यांना मानद डॉक्टरेट पुरस्काराने सन्मानित. सामाजिक कार्यात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल माननीय पंकेश मधुकर जाधव यांना ऑलिम्पिक वीर सेंट्रल गेम्स कौन्सिल आणि आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने मानद डॉक्टरेट हॉनररी डॉक्टरेट पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार त्यांना सामाजिक सेवा, शिक्षण, आरोग्य आणि लोककल्याणासाठी केलेल्या कार्याच्या मान्यतेच्या स्वरूपात प्रदान करण्यात आला आहे. पंकेश जाधव यांचे समाजकार्य. पंकेश जाधव यांनी शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि सामाजिक न्याय क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी विविध उपक्रम राबवले आहे, जसे की गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती असे विविध उपक्रम राबवले आहेत. मानद डॉक्टरेट पुरस्कारानंतरची प्रतिक्रिया. या सन्मानानंतर पंकेश जाधव यांनी आनंद व्यक्त केला आहे. असे सांगितले की हा पुरस्कार माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. समाजासाठी अधिक योगदान देण्याची ही प्रेरणा आहे. भविष्यातही मी गरजूंसाठी काम करत राहीन. हा पुरस्कार माझे गुरु भाऊ महाराष्ट्र रत्न अनिल मधुकर जाधव यांना समर्पित करत आहोत.